जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून एक मोठी अपडेट आली आहे ती मित्रांनो, तीन सदस्य होणार घराबाहेर. तर मित्रांनो, कोणते तीन सदस्य आहेत जे की घराबाहेर होणार आहेत, तर मित्रांनो जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणी, जर आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बॉसचा विनर कोण होईल हे तुम्ही आपल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर मित्रांनो, या आठवड्यात सर्व सदस्य घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहे. तर मित्रांनो, लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार सर्वांच्या मनावर राज्य केले आहे तो म्हणजेच सर्वांचा लाडका गोळीगत सूरज चव्हाण. तर मित्रांनो, महाराष्ट्रातून त्याला सर्व लोक हे वोटिंग करत आहेत. सगळ्यात जास्त वोटिंग हे आपल्या सूरज चव्हाणला भेटत आहे. दोनवरती आहे तो म्हणजेच सिंगर अभिजित सावंत, आणि तीन नंबरवरती आहे अंकिता आणि चार नंबरवरती आहे धनंजय पवार. तर मित्रांनो, अंकिता आणि धनंजय पवार यांच्यामध्ये काही वोटिंगमध्ये काही डिफरन्स नाही, कोण वर जाऊ शकतो कोण खाली येऊ शकतो मित्रांनो. कारण का आत्ताच्या स्थितीला म्हणजे लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार अंकिताला सगळ्यात जास्त वोट आहे. कधी कधी धनंजय पवार हे सुद्धा वोटिंगमध्ये जास्त वोट मिळाले होते मित्रांनो. पाचवरती आहे मित्रांनो आपला सर्वांचा लाडका पॅडी भाऊ, त्याच्यानंतर सहावरती आहे निक्की तांबोळी, सातवरती आहे मित्रांनो जान्हवी आणि आठवरती आहे वर्षा उसगावकर मॅडम. परंतु मित्रांनो, हे तीन सदस्य कोण आहेत की जे घराबाहेर होतील? मित्रांनो, पॅडी भाऊ, त्याच्यानंतर जान्हवी आणि वर्षा उसगावकर हे तिघे येत्या काही दिवसात घराबाहेर जाणार आहेत. आत्ताच्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार पॅडी भाऊला निक्कीपेक्षा जास्त वोट मिळाले आहेत. परंतु मित्रांनो, बिग बॉस एक अनफेअर निर्णय घेणार आहे, तो म्हणजेच की पॅडी भाऊला काढणार आणि निक्कीला ठेवणार. कारण का मित्रांनो, निक्कीने सुरुवातीपासूनच कंटेंट आणि बिग बॉसची फेवरेट स्पर्धक असल्यामुळे मित्रांनो शंभर टक्के आपल्याला टॉप फायमध्ये आपल्याला निक्की तांबोळी दिसणार आहे. मित्रांनो, हा एक अनफेअर निर्णय बिग बॉस घेण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, निक्की तांबोळी ही टॉप फायमध्ये पोहोचेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आत्ताच्या इंस्टावरच्या कमेंट पाहून मित्रांनो निक्कीबद्दल बोलायचं म्हटलं तर सगळेजण म्हणत आहेत की निक्की उसगावकर हे बाहेर जातील, असं सगळ्यांच्या कमेंट वाचलेल्या आहेत मित्रांनो मी इंस्टावरती. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.